श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेच्या दिवशी ही चूक करू नका, नाहीतर लक्ष्मी ही कायमची तुमच्या घरून निघून जाईल. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तो, धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि महालक्ष्मीची पूजा केली जाते. यावर्षी अक्षय तृतीया शनिवारी येत आहे. या दिवशी ग्रहांच्या विशेष संयोगामुळे अक्षय तृतीयेचे महत्त्व वाढते. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या पूजेने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घर धनधान्याने परिपूर्ण होते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजाविधीमध्ये काही खास गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. अशा छोट्या छोट्या चुका लोक सहसा करत असतात, त्या केल्या नाहीत तर महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. अक्षय तृतीयेच्या उपासनेत ही चूक तुम्ही चुकूनही करू नका. 1. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी स्नान करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्र पूजा करावी. यांची वेगळी पूजा अजिबात करू नका, त्यामुळे लक्ष्मी क्रोधित होते आणि इच्छित परिणाम मिळत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी पवित्रतेची विशेष काळजी घ्यावी. पूजेमध्ये तुळशीच्या डाळीचे विशेष महत्त्व आहे. आंघोळ न करता तुळशीची पाने आणणे अपवित्र होते आणि लक्ष्मी आणि विष्णूच्या पूजेत अर्पण करू नये. व्रत उपासनेच्या वेळी नियमानुसार पूजा करताना कधीही रागवू नका. दोरखंड केल्याने अशुभ होण्याची शक्यता आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या कोणत्याही कोपऱ्यात अंधार पडू देऊ नका आणि सर्वत्र दिवे लावा, जेणेकरून तुमचे घर प्रकाशाने भरून जाईल आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणाचाही वाईट विचार टाळा, कारण तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार केलात तर तुमचे विचार तसेच राहतात आणि तुम्ही एकाग्रचित्ताने लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णूची पूजा करू शकणार नाही आणि तुमच्या मनात लक्ष्मीची आणि विष्णूची पूजा करता येणार नाही. घरात विसंवादाचे वातावरण राहील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही ह्या 5 चुका करू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तसेच अक्षय तृतीयेच्या भक्ती मराठी ह्या चॅनलवरून सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.